कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई गोवा महामार्गावर नागोठणा सुकेळी खिंडीत कंटेनर पलटी झाल्याने दुर्घटना घडली. येथील तीव्र उताराच्या वळणावर ड्रायव्हरचे गाडीवरील नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाला. या मार्गावरील दुभाजकावर आदळून कंटेनर पलटी झाल्याने महामार्गावरील वाहतूक खोळंबली होती. सुकेळी खिंडीत झालेल्या अपघातात कंटेनर चालकाचा जागीच मृत्यू झालाय. याबाबतची माहिती मिळताच स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा केला. सध्या अपघात झालेल्या कंटेनरला क्रेनच्या साहाय्यानं रस्त्याच्या बाजूला घेऊन पोलिसांनी वाहतूक सुरळीत सुरू केली आहे. दरम्यान अपघात झालेल्या कंटेनरमध्ये केमिकल असल्याने फायर ब्रिगेड आणि सह्याद्री वन्यजीव रेस्क्यू टीम देखील घटनास्थळी दाखल झाली होती. फायर ब्रिगेड आणि रेस्क्यू टीमच्या मदतीनं अपघात झालेल्या ट्रकच्या केबिनमध्ये अडकलेल्या चालकाचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. या प्रकरणी अधिकचा तपास नागोठणे पोलीस करत आहेत.